अर्थात महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात इकडे साहित्य रसिक आलेले आहेत आणि आमच्या सगळ्यांसाठीची आनंदाची गोष्ट आहे. तीन दिवस संमेलन आहे. आता दिंडी निघाली असं मला कळलं. मी इथे स्वतः थांबलो येऊन ते यासाठी की महाराष्ट्रातले असंख्य लोक इथे येत आहेत. सरकार व्यवस्था करत असते म्हणजे सरकारी व्यवस्था असते, पण कोणाला काय इथे आवश्यकता असेल, गरज असेल तर ते आमच्याकडनं उपलब्ध आहे. अनेक व्यवस्था सरकार करू शकत नाही किंवा फार गर्दी होते, अशा वेळेला आम्ही सगळे खासदार आहोत, आम्ही व्यक्तिशः त्यांना मदत होईल या भावनेतून आम्ही इथे थांबलेलो आहोत.
पण पहिल्यांदा असं होतं की साहित्य संमेलनाच्या सभामंडपात उद्घाटन व्हायच्या ऐवजी दुसरीकडे कुठेतरी उद्घाटन.
असं आहे की हे खरं म्हणजे हे बरोबर नाही आहे आणि संमेलनाच्या आयोजकांनी याला मान्यता का दिली हा एक प्रश्न आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे उद्घाटनासाठी संमेलनाच्या मंडपात आले होते, हे आपण सगळ्यांनी वाचलं असेल किंवा पाहिलं असेल. ज्या तालकटोरा मैदानावरती स्टेडियममध्ये हे संमेलन आहे तिथल्या अनेक राजकीय कार्यक्रमांना नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री म्हणून गेलेले आहेत. मग त्यांनी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाला जाण्याचं का टाळलं तिथे? आमचे साहित्यिक, आमचे कवी, आमचे ग्रंथविक्रेते यांच्यापासून प्रधानमंत्र्यांना काय धोका आहे का? तसं अजिबात नाही, फार निरागस लोक आहेत हे. पण सुरक्षेच्या कारणास्तव विज्ञान भवनामध्ये उद्घाटन सोहळा ठेवला, ही प्रधानमंत्री कार्यालयाची सूचना असावी. खरं म्हणजे प्रत्यक्ष सभामंडपात उद्घाटन करण्याची परंपरा आहे जी पंडित नेहरूंनी केली होती किंवा याआधी अनेकांनी केलेली आहे, पण आता शेवटी हा प्रधानमंत्री कार्यालयाचा निर्णय आहे.
असं आहे की काल तुम्ही आणि sharad pawar हे एकत्र बऱ्याच दिवसांनी आले आणि त्याचा उहापोह शरद पवारांनी देखील केला. जी चर्चा झाली, त्यांनी जे वक्तव्य आपल्याविषयी केलं त्या त्या त्याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे की त्यांनी आपल्या परखड मताबद्दल पहिल्यांदा या ठिकाणी असं बोललेले आहे?
बघा, sharad pawar साहेब हे जसे या देशाचे नेते आहेत तसे आमच्या सगळ्यांचेच नेते आहेत. जसे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांना सर्वच पक्षातलं कार्यकर्ते किंवा नेते त्यांचा सन्मान करत होते आणि त्यानंतर आता माननीय sharad pawar साहेबांचा त्या पद्धतीने आम्ही सगळे सन्मान करतो. माननीय पवार साहेबांशी कोणताही वाद नव्हता किंवा मतभेद असण्याचा प्रश्नच येत नाही. ज्या चुकीच्या पद्धतीनं महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला त्याच्यामुळे महादजीची प्रतिष्ठा कमी झाली, ही आमची भूमिका होती. आणि साहित्य संमेलनाच्या बॅनरखाली अशा प्रकारचे कार्यक्रम होऊ नयेत. महादजी शिंदे हा खूप मोठा माणूस होता, त्याने तलवारीच्या जोरावर दिल्लीवर राज्य केलं, दिल्लीला आपल्या टाचेखाली ठेवलं. त्याच्यामुळे दिल्लीशी तडजोड करणाऱ्यांना महादजीचा पुरस्कार द्यावा याला आमचा विरोध होता आणि तो आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली, परखडपणे मांडली.
पहिल्यांदा धन धनंजय मुंडेंचा राजीनामा सुरेश धस यांनी मागितला आणि त्यांनी तीनशे कोटीचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला.
बघा, सुरेश धस यांनी राजीनामा मागितला त्याच्या आधी मला वाटतं अनेकांनी ही भावना व्यक्त केलेली आहे. विधानसभेत विरोधी पक्षाचा आता त्याच्याविषयी जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होईल तेव्हा या प्रश्नावर कदाचित कदाचित सभागृह चालेल की नाही अशी मला शंका वाटते. भ्रष्टाचाराचे इतके आरोप होत आहेत. काल एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये एका मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा ठोठावली. म्हणजे अजित पवार पक्षाचे दोन्ही मंत्री हे रडारवर आहेत आणि नैतिकतेची जर गोष्ट असेल तर कोणती खळखळ न करता या दोन्ही मंत्र्यांचा राजीनामा अजित पवार सोडून द्या हो, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. एकमेकावर काय ढकलताय? इतका मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. अंजली दमानिया एका बाजूला काढताय, सुरेश धसने काढलेला आहे, इतर अनेक नेते काढतायत आणि माणिक कोकाटे यांच्या संदर्भात तर कोर्टानंच त्यांना शिक्षा ठोठावली आहे. विधानसभा अध्यक्षांवरती काय सोडताय तुम्ही? विधानसभा अध्यक्ष का निष्पक्ष आहेत का आपले? आमच्या चाळीस आमदारांच्या प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चालचलन चारित्र्य पाहिलेलं आहे, ते निर्णय घेणार आहेत आणि निष्पक्ष निर्णय कायद्याने घेणार आहेत का ते? अजिबात नाही. हम्म.
सुरेश धसांनी आपल्यावर पण टीका केली आहे, जे डीलर आहेत त्यांनी मला डीलर म्हणणं योग्य नाही असं.
बघा, सोडून द्या हो. सुरेश धसांकडे काय पाहताय? त्यांचं काय ऐकताय? त्यांचं मी मागे म्हटलं त्यांच्यावरती आता विश्वास कोणी ठेवेल असं मला वाटत नाही. ते आम्हाला काय बोलतायत ते ते सोडून द्या. त्यांचा बुरखा फाटलेला आहे तरी आम्ही असं म्हणतोय की ठीक आहे, अजूनही ते ल-, मैदानामध्ये लढण्याचं नाटक करत असतील तर ते करत राहावं, पण जो बूंद से गयो हाऊस से नाही आती असं जे म्हणतात ते त्यांच्या बाबतीत आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंची भेट घेतली, ठीक आहे, त्यांना अंधारात ठेवून ती भेट झाली असेल, पण ज्या क्षणी मुंडे आतमध्ये आले बैठकीला त्या क्षणी त्यांनी तिथून बाहेर पडायला पाहिजे होतं आणि बाहेर पडल्यावर त्यांनी माध्यमांसमोर सांगायला पाहिजे होतं की मला ट्रॅप करण्याचा प्रयत्न झाला, पण मी खंबीरपणे अजून लढतो आहोत.
हो गया.
एक मुनगंटीवारांनी खंत व्यक्त केली आहे मंत्रीपद न मिळण्याची. काय एका कार्यक्रमात म्हणत म्हणले की मेरी खुर्ची छीन गई है.
<laughs> असं आहे का? त्यांचा हायकमांडचा निर्णय, मी त्याच्यावरती काय बोलणार? इतके वर्ष आपण मंत्री होतात ना, मनोहर जोशींच्या काळापासून ते आतापर्यंत अनेक वर्ष ज्यांनी मंत्रिपदं भोगलेली असतात त्यांनी कधीतरी दुसऱ्यांसाठी खुर्ची रिकामी करायची असते. प्रत्येक प्रत्येक पक्षाला हे धोरण लागू व्हायला पाहिजे. हम्म. चला, thank you. बोले आपका क्या है भाई अमित?
विश्वास ठेवेल असं वाटत नाही असं राऊतांनी म्हटलंय. धस आता लढण्याचं नाटक करत असतील अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. तर एकनाथ शिंदेंना धमकीचा ईमेल करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची बातमी. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून बुलढाण्यातून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मंगेश वायाळ आणि अभय शिंगणे असं अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे. दोघेही बुलढाण्याच्या देऊळगावचे रहिवासी असल्याची माहिती समोर येते आहे. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाला सरकारकडून दोन कोटी रुपयांची अतिरिक्त मदत. साहित्य रसिकांचा वाढणारा खर्च पाहता मुख्यमंत्र्यांकडून निधी मंजूर. मेरी कुर्सी छिनी गई, चंद्रपुरातील कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवारांचं वक्तव्य. राज ठाकरे मुंबई महापालिका आयुक्तांची दुपारी दोन वाजता भेट घेणार. मुंबईच्या विकास कामांसंदर्भात आयुक्तांशी चर्चा करणार असल्याची माहिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नागपूर गोंदिया दौऱ्यावर. देवरी आणि कन्हानमध्ये शिंदेंची जाहीर आभार सभा. शिंदेंच्या शिवसेनेत काही पक्षप्रवेश होण्याची शक्यता. मनोज जरांगे पाटील आज मस्साजोग दौऱ्यावर. संतोष देशमुखांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांची भेट घेणार. अन्नत्याग आंदोलनाच्या अनुषंगानं ग्रामस्थांशी चर्चा करणार. ग्रामस्थांचं पंचवीस फेब्रुवारीला अन्नत्याग आंदोलन.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तीनशे कोटींचा भ्रष्टाचार. भारतीय किसान संघाचं पत्र वाल्मिक कराडनं अधिकाऱ्यांसमोर फाडलं. सुरेश धस यांचा दावा. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी बदल्या आणि पदोन्नती प्रकरणात शंभर कोटींचा भ्रष्टाचार केला. मुंडेंच्या कार्यकाळात बदल्यांसाठी साठ हजारांपासून पाच कोटींपर्यंत रेट. सुरेश धसांनी पत्रकार परिषदेत रेट कार्ड वाचलं.
धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचं निदान. बेल्स पाल्सी आजारामुळे मला सलग दोन मिनिटही बोलता येत नाही, म्हणून जनता दरबार आणि कोणत्याही बैठकीला उपस्थित नव्हतो, धनंजय मुंडेंचं स्पष्टीकरण. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना जामीन मंजूर. सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी तीस दिवसांची मुदत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या फसवणूक प्रकरणात कोकाटे बंधूंना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड. महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग. हत्या प्रकरणात पन्नास जणांची झाडाझडती. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडेंची परळीत हत्या झाली होती. संगमेश्वरमधील संभाजी महाराजांना कैद केलेल्या जागेची मंत्री योगेश कदमांकडून पाहणी. सरदेसाई वाडा परिसरातील जमिनीची सरकार खरेदी करणार. सात दिवसात जमिनीचे नकाशे सादर करण्याचे कदम यांचे भूमी अभिलेख विभागाला आदेश. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी जाधव यांच्यावर अटकेची कारवाई. सतरा फेब्रुवारीला नागपूर सत्र न्यायालयानं अटकेचे आदेश दिले होते. राज्यातील अनेक जिल्हा बँक पुन्हा अडचणीत. कर्जमाफीच्या आशेमुळे शेतकऱ्यांची कर्ज भरण्याकडे पाठ. बँकांमध्ये अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींची थकबाकी. बैठकीआधी मंत्र्यांना महसूल विभागाची परवानगी बंधनकारक. बैठकीला जिल्हाधिकारी व्हीसीद्वारेच उपस्थित राहतील. जिल्हाधिकाऱ्यांची मंत्रालयवारी टळणार. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी वाहतूक भत्ता देण्याचा निर्णय. शिक्षणासाठी दूरच्या गावात जावं लागणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा. दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षापासून अंमलात येणार. कोस्टल रोडवरील डांबरी उंचवट्याची पीएमओकडून दखल. डांबरी उंचवट्यांमुळे रस्त्यांची दुर्दशा झाल्याचा व्हिडिओ समोर. कोस्टल रोडवर खड्डे नाहीत, मुंबई महापालिकेचं स्पष्टीकरण. टोरेस प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून एकाला नवी मुंबईतून अटक. सुमारे तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाखांचा ब्लॅक मनी व्हाईट केल्याचा आरोप. आरोपी लल्लन सिंहला पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. फ्रॉडच्या माध्यमातून खात्यातून पैसे गेल्यास बँक जबाबदार. एका याचिकेवर निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये बँक खातेदारांना मोठा दिलासा. रोहिंगे प्रकरणात खासदार शोभा बच्छाव यांची एसआयटी सोबत बैठक. मालेगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात चर्चा. रखडलेलं काम तातडीनं सुरू करा, बच्छाव यांचा यांच्या सूचना. पंढरपूरच्या एकशे तीस कोटी रुपयांच्या कामाची निविदा रद्द. तांत्रिक कारणामुळे निविदा थांबवल्याची सूत्रांची माहिती. फडणवीस सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कामांमध्ये या कामाचा समावेश होता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीबाबत पंचवीस फेब्रुवारीला उच्च न्यायालयात सुनावणी होणार. हायकोर्टाच्या आदेशानुसार बाजार समिती पुढील कार्यवाही करणार. इस्रायलमध्ये तीन बसमध्ये बॉम्बस्फोट, दहशतवादी हल्ला असू शकतो, इस्रायली पोलिसांचा संशय. स्फोटानंतर इस्रायलमधील रेल्वे बस सेवा बंद. बुलढाण्याच्या कोलवडमध्ये कृषी ड्रोनचं प्रात्यक्षिक सादर. कृषी विभाग आणि कॉन्फ्लॉय डायनॅमिक्स यांचा पुढाकार. ड्रोन फवारणीमुळे शेतकऱ्यांचा पैसा आणि वेळ वाचणार. यवतमाळमध्ये शेती आणि पीक विम्याच्या वादातून मुलाकडून पित्याची हत्या. प्रफुल्ल चौधरी असं हत्या करणाऱ्या मारेकऱ्याचं नाव.
पुणे शहरात जीबीएसचा आणखी एक रुग्ण आढळला. शहरात एकूण एकशे त्र्याऐंशी जणांना जीबीएसची लागण. नाशिकच्या अंबड लिंक रोडवर जलवाहिनीला गळती. गळतीमुळे पालिकेच्या जलवाहिनीतील पाण्याची नासाडी. बावीस हजार लोकसंख्येच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होणार. दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं काही भाग प्रभावित. जळगावच्या भुसावळमधील हातनूर धरणातून आवर्तन सोडलं. तापी नदीत सातशे क्युसेकनं पाणी सोडलं. भंडाऱ्याच्या चिचखेडा जुनाजवळ जादूटोण्याच्या संशयावरून एकावर जमावाकडून हल्ला. चाळीस जणांवर गुन्हे दाखल. पोलिसांकडून तपास सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये L F S breaking broking कंपनीकडून चोवीस जणांना एक कोटी चव्वेचाळीस लाखांचा गंडा. गुन्हा दाखल. पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. पंढरपूरच्या सांगोल्यामध्ये पाणीपुरवठा योजनांसाठी तब्बल चारशे दोन कोटी खर्च, तरीही नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित. आमदार बाबासाहेब देशमुखांचा आरोप. बाबासाहेब देशमुखांकडून पाणीपुरवठा विभागाचा आढावा. नाशिकमध्ये सायबर चोरट्यांकडून पंचावन्न कोटींवर डल्ला. जादा परताव्याच्या आमिषानं नाशिककरांनी पंचावन्न कोटी गमावले. सायबर पोलीस ठाण्यात वर्षभरात एकशे चार गुन्हे दाखल. नाशिक पालिकेकडून मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. वैद्यकीय अभियांत्रिकी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येणार. पालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात तरतूद. हिंगोलीच्या इसापूर रमणा शिवारातील डोंगराला वणवा. ग्रामस्थांनी वणवा विझवला. आठ दिवसांमध्ये दुसऱ्यांदा हा प्रकार घडल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त. मालेगावातील जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याचं प्रकरण. तिन्ही संशयितांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. निलंबित नायब तहसीलदार धारणकर आता सह आरोपी. पुण्याजवळील कोलवडी मांजरी रस्त्यावर डीजे साऊंड बनवणाऱ्या कारखान्याला आग. थिनर केमिकल आणि लाकडी प्लायवूडमुळे आग पसरली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश.
प्रस्तुत करता प्राध्यापक मोटेगावकर सरांचे आर सी सी, महाराष्ट्राची डॉक्टर व इंजिनियर घडवणारी फॅक्टरी.
Co-powered by
अभयचे जांभूळयुक्त जंबवासव, मधुमेहींसाठी संजीवनी.
Co-powered by E C E Solar Panels, भारताची पहिली पसंत E C E Solar Panels.
राज्यातील विद्यार्थ्यांसाठी वाहतूक भत्ता देण्याचा निर्णय. शिक्षणासाठी दूरच्या गावात जावं लागणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा. दोन हजार पंचवीस ते सव्वीस शैक्षणिक वर्षापासून अंमलात येणार. राज्यातील अनेक जिल्हा बँक पुन्हा एकदा अडचणीत. कर्जमाफीच्या आशेमुळे शेतकऱ्यांची कर्ज भरण्याकडे पाठ. सर्व जिल्हा बँकांमध्ये अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींची थकबाकी. बैठकीआधी मंत्र्यांना महसूल विभागाची परवानगी बंधनकारक. बैठकीला जिल्हाधिकारी व्हीसीद्वारेच उपस्थित राहतील. जिल्हाधिकाऱ्यांची मंत्रालयवारी टळणार. फुटपाथवरील होर्डिंग प्रकरणी हायकोर्टाने नागपूर महानगरपालिकेला फटकारलं. सिटीझन फोरम फॉर इक्विलिटी संस्थेकडून जनहित याचिका दाखल. नवी मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प पंचवीस फेब्रुवारीला सादर होणार. पालिकेत समाविष्ट केलेल्या चौदा नवीन गावांसाठी किती निधी दिला जाणार याकडे लक्ष.
बोपदेव घाट प्रकरणानंतर टेकड्यांवर सुरक्षाविषयक उपाययोजनांसाठी ऐंशी कोटींचा निधी. येत्या सहा महिन्यात बावीस टेकड्यांवरील सुरक्षाविषयक कामं पूर्ण केली जाणार. वाघाच्या अवैध शिकारीची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गंभीर दखल घेतली. वन विभागाच्या चौकशीचा अहवाल सादर करण्याचे कोर्टाचे निर्देश. आपली पीएमपीएमएलच्या बनावट ॲपवरून प्रवाशांची फसवणूक, सायबर पोलीस.